नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत की महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी आता जागृत झालं पाहिजे. आर टी ओ कार्यालय म्हणजे लुटारूंचं टोळकं आहे. ते साहेब लोक काय करतात माहिती आहे का, उद्या या, परवा या, थेरवा या. आणि जर तुम्ही कुठलंही तिथं आर टी ओमध्ये व्हेरिफिकेशन केलं तर तो साहेब काय म्हणतो माहिती आहे का, एंट्री कर, एंट्री कर. म्हणजे एवढे हे भ्रष्ट अधिकारी आहेत. आता नेमकं एंट्री म्हणजे काय, तर त्यांचे असिस्टंट त्याने ठेवलेले आहेत आणि मग तो नुसता साहेब करतो, सही करतो, त्याच्यावर शिक्का वगैरे काय मारत नाही. आणखीन मग पुन्हा तो त्याच्याकडे एंट्री केल्यावर तिथं तो चोपडीत लिहून घेतो आणि त्या साहेबाच्या सहीचे पैसे ठरलेले जे आहेत, म्हणजे हजार रुपये कुणाचे ठरलेले असतात, कुणाचे दीड हजार ठरलेले असतात, ते त्याच्यापाशी दिल्यावर मग साहेब त्याच्यावर शिक्का मारतो आणि मग पुन्हा त्याचं पुढच्या प्रोसेसमध्ये जातो. आता त्यानंतर दुसऱ्या अधिकाऱ्याकडे गेलं की त्याचंही तसेच, म्हणजे एंट्री एंट्री जी त्यांची आहे ही प्रत्येक आर टी ओ कार्यालयात चालत असते आणि प्रत्येक आर टी ओ कार्यालयात दहा पंधरा वीस हे कर्मचारी हे बनावट नकली आहेत, हे कुणीही विसरू नका. आता आर टी ओची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही सगळी चालू झालेली आहे, परंतु ह्यांच्या एंट्रीसाठी हा एक मोठा लफडा असतो ना. अशा पद्धतीनं हे भ्रष्टाचार आर टी ओ अधिकारी करत असतात. प्रत्येकानं आता कुणी घाबरायचं नाही. आपलं वाहन पासिंग करताना ऑनलाईनच अर्ज करायचा आणखीन अपॉइंटमेंट घ्यायची, त्या दिवशी पासिंग करायचं आणि दहा पैसे कुणाला द्यायचे नाही, त्या गुरुलासुद्धा द्यायचे नाही. लाच देणं हाही गुन्हेगार आहे, मोठा गुन्हेगार आहे, सर्वात मोठा. जरी ते दलालांच्या माध्यमातून जरी ते लाच घेत असतील तरी त्यांचा मोठा गुन्हा आहे आणि लाच घेणं म्हणजे बी गुन्हा आहे. तर आता इथून पुढं प्रत्येकानं लक्षात घ्या, स्वतःची कामं स्वतः करायची. पेपरलेस सेवेनं काम होतं, फेसलेस सेवेनं काम होतं. आपल्या मोबाईलवरनं सुद्धा हे सगळे अप्लाय करू शकता. तुम्ही घर बसल्या शिकाऊ परवानासुद्धा काढू शकता. वाहनांची पासिंग आता ऑनलाईन झालेली आहेत. अठ्ठेचाळीस तुमचं वाहन पासिंग झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात त्या अधिकाऱ्यानं फिटनेस ऑनलाईनला जोडलं पाहिजे आणि जर त्यानं जोडलं नाही तर तो अधिकारीसुद्धा कारवाईस पात्र आहे. आता तुम्ही म्हणशील त्यानं जोडणार का नाही, त्यानं जोडावंच लागेल. पण आता एक प्रत्येकानं आक्रमक भूमिका घेतली पाहिजे. जर आपलं फिटनेस ऑनलाईनला जर त्या अधिकाऱ्याने जोडलं नाही तर त्या अधिकाऱ्याचं नाव घ्यायचं. आता गुरु बिरू हे सगळं विसरून जावा, कारण गुरु हे लाच घेतात आणि त्यांना देतात, तेही मोठे गुन्हेगार आहेत. आणि आता प्रत्येकानं जो अधिकारी काम करत नाही किंवा आपणाला उद्या या परवा या सारखं म्हणत असतो, तर तुम्ही गुगल सर्च केलं ना तर सर्व कार्यालयांच्या मेल मिळतात, नंबर मिळतात, फोन नंबर मिळतात, तर मेलद्वारे तुम्ही तक्रार करायची. मी इथं गाडी पासिंगला करायला गेलो होतो, माझी गाडी पासिंग झाली, ह्या ह्या अधिकाऱ्यानं गाडी पासिंग केली पण अठ्ठेचाळीस तास होऊन गेले तरी त्यानं माझं फिटनेस हे ऑनलाईनला जोडलं नाही, तरी ह्याच्यावरती निलंबनाची कारवाई करा. आणि आता फिटनेस बिटनेस हे काय आर टी ओला घ्यायला जाण्याची काही गरजच नाही. तुम्ही पेपरलेस सेवेनं, फेसलेस सेवेनं तुम्ही आपलं फिटनेस वाहनांचं काढून घेऊ शकता. काढूनच घ्यायचं आहे. आता आता आर टी ओमध्ये काय, त्या खिडकीवर आता दहिसर आर टी ओबद्दल सांगितलं ना तर त्या समोरच्या झोपड्यात सगळं लॉबिंग होतं. म्हणजे ह्या अधिकाऱ्यांना सस्पेंडच करावं लागणार आहे, कामावरून कायमचं काढून टाकावं लागणार आहे. ह्याच्यासाठी जनतेनं तक्रारी करायला प्राधान्य दिलं पाहिजे. आता कुणीही काही घाबरायचं नाही, ह्यांना साहेबच म्हणायचं नाही. कारण अहो ते सहाय्यक परिवहन अधिकारी अजून बी ड्रेस घालत नाहीत त्या दहिसर आर टी ओमधले. म्हणजे काय यांचं ड्युटीवरती असताना आपला गणवेश परिधान करायला पाहिजे, पण हे गणवेशच घालत नाहीत तिथं. म्हणजे हे कोण राजे महाराज लागून गेले? कामावरती येताना कामाचं टायमिंग पावणे दहाचं असताना हे राजे महाराज अकरा साडे अकरा वाजता येतात. म्हणजे हे ह्यांच्यावरती कारवाई ही करावीच लागणार आहे. त्यासाठी जनतेनं आक्रमक बनायचं आहे आणि स्वतःची कामं स्वतः करायची आहे, पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे. ह्यांना पेपरच द्यायचा नाही. आणि जर ते काम करत नसतील आणि उद्या या परवा या टाळाटाळ करत, मेल मात्र प्रत्येकानं करायचं आहे. आपल्या मोबाईलवरनं मेल करू शकता. आता घोटाळा ही तर कशामुळे झालेला आहे? जास्तीच्या रिक्षावाल्यांच्यामुळं घोटाळा झालेला आहे. तो रिक्षावाला कुणाचंच काही ऐकत नाही आणि आमार गुरु हमार परमेट हमार रिक्षावा, त्यांच्यामुळं त्यांचा मोठा घोटाळा होतो. पण त्यांना लुटून द्यात, काय लुटायचं तर तो जर रिक्षावाला जर सुधारला, ऑनलाईन काम करायला लागला तर त्याचेच पैसे वाचणार आहेत. पण सर्वसामान्य जनतेनं आपलं कुठलंही काम असून द्या आर टी ओचं, पेपरलेस सेवेनं हे काम करा. आणि प्रत्येकानं मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, एकमेकाला शेअर बी करा आणि मूचवाले मोकाशी यूट्यूबचं चॅनेल हे सबस्क्राईब करा. त्याच्यातून तुम्हाला तुम्हालाच माहिती मिळणार आणि त्या त्यातून तुमचा फायदा होणार आहे. प्रत्येकानं आक्रमक बनायचं आहे आणि पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे आणि आर टी ओवाल्यांना चांगला झटका द्यायचा आहे. हे लोचे बादरच आर टी ओ आहेत. अहो, एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी सत्तर हजार रुपये दररोजचा घेऊन जातो. मग गोरगरिबांचे हे पैसे खालीच करतात ना, लुटारूंचा अड्डा आहे तो. त्याच्यामुळं प्रत्येकानं पेपरलेस सेवेनं काम करा, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.